म्हावरा टाकणार, म्हावरा. आणि आता फायनली उकरीत मीठ टाकते. आणि आता उपकार पण तयार होत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर या व्हिडिओत तुम्हाला आपल्या कोली पद्धतीची रेसिपी दिसणार आहे. मस्तपैकी वहिनी जेवण बनवणार आहे. आणि जेवायला काय आहे माहिती आहे, सरगो आहे, हिरंग आहे, हैदात आणि पांगडात. तर अशा बऱ्याच प्रकारचा शेलबेल मावरा आहे. त्यात पण फ्राय, कांजी आणि उकाड असे तीन प्रकार एकदम मस्त घरांचं जेवण बनणार आहे. तर आजच्या व्हिडिओत तुम्हाला देखावला भेटेल. कमेंटमध्ये विचारत असताव की रेसिपीचे पण व्हिडिओ बना म्हणून. सो आणि आईच्या हातचे पण रेसिपी तुम्हाला देखावच्या आत मी दे वाचलो कमेंट्स तुमच्या, तर ती पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्की लवकरच येईल.
सूर्य कसा गेली हो.
तर इथे का भाकरी वगैरे भाजून रेडी आहेत आणि म्हावरा पण कापून रेडी आहे. इथं फ्रायसाठी कालतो पण रेडी केले वहिनीनी. आणि सकाळची चाय, आपल्या गावा इकडे सकाळची कोऱ्या चायने सुरुवात होते माहिती आहे ना. तर आज बनणार आहे रेसिपीची व्हिडिओ, कांट्यांची फ्राय, म्हावऱ्याची उकार आणि इरंगांचा कांजी. आणि इकडे नळ लावल्यात, तर नळाच्या पाण्याचा आवाज येत आहे. बाबा पाणी भरतात. आता फ्रायसाठी जमावरा कट केलंय ना, तर काढून घेते. हैद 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 आणि बारका पापलेट, अजून काय बांगडो, सगळा शेलवेल मावरा आहे. काय हैदच.
तर अवऱ्या मावऱ्याची फ्राय बनवायची आधी. कांजी पण आताच बनवशील ना? तो पहिला मीठ मारून घेते. आपले कोळी पद्धतीचं जेवण आजच्या व्हिडिओत देखावला भेटणार आहे. त्याच्यावरनं हळद, आणि सगळं मटेरियल देखा कैसा किचनच्या खालती ठेवले. आणि ह्यो मसालो, आपलो गावठी मसालो कोळी पद्धतीचा. तर आता तवत पहिले तेल ओतून घेणार. गॅस पेटवलेला आहे ते का. आणि साईडला उकरीसाठी टोप. उकार म्हणजे आमच्या बाबांसाठी, ते तिखट नाही खातात म्हणून. तर ते पहिले लसूण टाकणार चेचून. आणि या उकरीसाठी मावरा बांगडं, 3 बांगडं आमच्या बाबांसाठी एकट्यासाठी. त्यावर पण पहिले हळदच टाकली. उकार म्हणजे आपली तिखट नाही, पिक्की हल्दीची, ह्यो गरम मसाला. आणि आता पहिले टोपात तेल ओतून घेते. एक पण तेल, ते पण तेल. आणि लसूण टाकलं आता. गॅस चालू आहे दोन्ही. त्यानंतर हे पाणी ओतून घेतलं. आणि फ्रायसाठी मावरा करलेली ती आता मिक्स करून घेते.
व्यवस्थित मिक्स करून घेणार. मीठ आणि मसालो लागलं पाहिजे. मीठ, मसालो आणि हळद. फायनली फ्रायला सुरुवात. मस्तपैकी चुरचुरीत आवाज. शेलभेल मच्छीची फ्राय. आणि इकडे आता दुसऱ्या इकडे मिक्स केलेलं उकरीत टाकला. एकदा दोन इकडे जेवण शिजतंय. यातच पाणी आहे जवळच, पाण्याचा जार. पाणी घ्यायचं आणि ओतायचं पटकन. एवढं रस्सं होणार. हे आता कांज्याला ना, हे बाकीचं मावऱ्याचं कांजी बनवायचं आहे. इरंग आहे आणि कांटात म्हणजे हईद, हईद आणि कांट म्हणजे एकच नाव आहे, म्हणजे दोन नाव आहेत एकच मावऱ्याला. कांद्यासाठी लसूण चेचून ठेवलं. हे बघा, याला कांट पण बोलतात आणि हईद पण बोलतात. अजून काय नाव असला तर सांगा कमेंटमध्ये. हे बघा फ्राय वन साईड शिजतंय, आता पलटावचे आहे.
काय आपण पाठवतो वाटपला काय राजदा
हो. मग काय
हे आपण सगळं वाटपला पाठवणार.
व्हॉट्सअपला नाही,
मग मोबाईलला हा म्हणजे
यूट्यूबला, यूट्यूबला.
युट्यूब
<laughs>
आपण व्हिडिओ देखता तुम्ही
हे
हा
मोबाईलला ती.
आमचं नाना शिपाई काका.
हा चालतो तुम्ही
ये जेवायला या मग नाना. हा
पाणी आहे का? हो, ये जेवायला.
हो, पाणी गेला.
हा, आपण मस्तपैकी तुमच्या आता काय बनवलंय?
मग आता आमच्या इकडे गेला असेल. आमच्या काही बनवले नाही. कोण बनवा आहे?
मग खाशीन काय?
हरी गेले बैठकीला सावडला, काशीत गेलाय खरगावा, भाऊजे गेले खरगावा, गेले तिघा तिघ मी गावात झाले.
मग जेवणार का तर?
काय बनवा सांगा आता.
जेवायला ये मग.
येईन जेव्हा मग फोन लाव.
चालेल. ठीक आहे.
मी एकटं घरात पाणी भरीन ती बैठकीस येतील बैठकीला बनवते.
हा तरी आता कांद्यासाठी कांदो कापा घेतलाय. एकदा तीन तीन रेसिपींची तयारी. एक साईड शिजल्यावर लगेच दुसरी पलटावला घेतले 2 मिनिटातच. फ्राय पहिले होल वाटतं. इकडे उकरीला पण उको राहिले. उको राहिल्यावर मीठ टाकणार. नाही काय यांच्या जेवणाचा किचनचा रूम, किचन रूम. आणि माझं पण अजून घसो बरं नाही झाले, जरा वेगळंच आवाज येतो. म्हणजे घसो व्यवस्थित झालो, आता सर्दी झाली तेव्हा जरा वेगळा आवाज येत आहे. थोडेसे बोबडं पण येते मंदा मंदा, पण असं समजून घ्या. आशा आहे की तुम्ही समजून घेशील. तुमचे कमेंट येत असतात की रेसिपीचे व्हिडिओ बनव, म्हणून रेसिपीचे व्हिडिओ बनवते. हे देखा फ्राय रेडी होत चालले. माझ्या तोंडाला पाणी सुटलंय, तुमच्या पण सुटलं असेल. आणि इकडे उकार. आणि आता पुढची रेसिपी कांद्याची चालू होईल. इरंग आणि कांटनचा कांजी.
उतरेला आहे
हम्म
उतरेला.
शिजला ना? अजून शिजावं पाहिजे.
जरा कडक कडक झालं का मस्त लागतं ना. कांटा जरा कुरकुरीत हो पाहिजे. आणि कांटांचा भाव आहे ना, बऱ्याच लोकांना खाताना नाही येतं काटांच्या याने, पण जाम टेस्टी असते. ज्याही खाल्लंय त्याला माहिती असेल. तर फायनली आपलं कांटो फ्राय, कांटो, पापलेट आणि बांगड्यांची फ्राय रेडी झालेली आहे आणि तयार झालेली आहे. आणि आता फायनली उकरीत मीठ टाकते. आणि आता उकार पण तयार होईल. ते का मस्त वास येते उकरीचं पण, बांगड्यांची उकार. आणि आता आहे ना कांद्याला पण टोप ठेवलं, कालचं या साईडला घेतलं. टोप त्या साईडला ठेवायचं कारण म्हणजे हे गॅस आहे ना चांगलं पेटतं, गॅस जरा कमी पेटतं, म्हणून त्याच साईडला कांदे बनवा घेतलं. तर पहिलं लसूण टाकले तेलात, त्यानंतर कांदो आणि कांद्यासाठी पण मावरा देखा तयार करावं घेतलंय. कापलेला मावरा, त्यात पहिले गोरो मसाला टाकलो आणि हळद आणि या मसाल्याचंच पाणी आहे. मग अशी फ्राय मिक्स केलेली ना त्याच प्लेट आहे. आणि यो गावठी मसालो. आणि फ्राय फायनली पूर्ण झालेली आहे, सगळं भाव शिजलेला आहे. देख यावरच ठेवते, किती मस्त. तर आता कांद्याच्या इकडे लक्ष देऊया थोडा.
लसूण पहिलं तेल, नंतर लसूण, नंतर कांदो. हे बघा, पहिले शिजवत ठेवलंय. ते थोडंसं शिजलं ना की मग वरणा या टाकणार, म्हावरा टाकणार, म्हावरा.
ते पण.
हे मसाला आणि हळद रेलेली आहे ती, त्यात पाणी घेतला आणि रस्सा तोडला. रस्साला चांगली टेस्ट येतं. फायनली कांजी पण आता शिजल. मग उकळू आलो की थोड्या वेळाने मीठ टाकायचं, म्हणजे शिजल्यावर. तर अशा प्रकारे आपल्याला एकदा तीन तीन गोष्टीची रेसिपी देखायला भेटल्या. आणि हे विकी, आत्ताच विकीला समजावं गेलेली निमावाईनी ही फ्राय हातात ठेवलंय. <laughs> हे विकी आणि विकीचा मित्र. तर यो देखा, कांद्याला आता थोडं थोडं उकोल येऊ लागले.
मग काय खाशील?
<laughs>
घेतो लसूण पटकन.
तर फायनली आता थोड्या वेळाने सगळं शिजून झाल्यावर मीठ टाकते. मीठ पण टाकून झालंय आणि आता थोड्याच वेळात कांजी शिजणार. फ्राय रेडी झाली आणि महादेव दादाने घेतली पण भाकरी वगैरे. तर फायनली कांजी पण शिजलंय आणि या लगेच गरमत घेऊन जेवायला पण चालला जेवण. तू काय खाशील?
पापलेट.
स्वास्तिक काय खाल?
बांगडो. बांगडो.
<laughs> बांगरो आहो तुम्ही दोघं जण. चला तर फायनली आपली रेसिपी कंप्लीट होत आहे, पूर्ण होत आहे. I hope तुमच्या पण जिभेला पाणी सुटलं असेल ताजा आणि फ्रेश मावरा देखून. तर या देखा मस्तपैकी जेवायला घेतला मी.
आमचं पैसे नका देऊ.
तार नाही बोलू म्हणून तू बघा.
फ्राय आणि कांजी. कांजी एकदम भारी आणि मस्त झाली आणि फ्राय पण.